या वर्षाला निरोप देण्याची आणि नवीन वर्षाचं स्वागत करण्याची वेळ आली आहे. यासाठी तरुणांनी विशेष तयारी देखील केली आहे. मात्र 31st party दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी चंद्रपूर शहरात पोलीस आतापासूनच सक्रिय झाले आहे. मद्यपींवर आणि अतिउत्साही नागरिकांवर लक्ष ठेवण्यासाठी ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम आतापासूनच सुरू करण्यात आली आहे. मुख्य चौकांवर पोलिसांचा बंदोबस्त देखील वाढवण्यात आला आहे.
येत्या 31ला युवा पिढी मद्यधुंद होऊन वाहन चालवते आणि याच्यामध्ये अपघाताच्या प्रमाणात वाढ होते. या सगळ्यावर नियंत्रण करता यावा यासाठी पोलीस विभागाने सुद्धा कंबर कसली आहे. आपल्यासोबत जिल्हा पोलीस अधीक्षक परदेशी सर आहेत. सर, कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण?
सर्वप्रथम नववर्षासाठी सगळ्यांचं स्वागत, नववर्षाचं स्वागत आणि सगळ्यांचं नववर्ष आनंदात जावो यासाठी आम्ही रोडवर असणार आहोत. आमचे सर्व पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि SP पर्यंत हे सगळे रोडवर असणार आहे की सगळ्यांनी नववर्षाचं स्वागत आनंदात करावं. पण त्याचबरोबर नववर्षाचं स्वागत करताना जसं आपण गाडीला ब्रेक ठेवतो तसं आपला मनाला ब्रेक लावणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे आपण कुठेही मद्यपान करून धांगडधिंगा करू नये किंवा मद्यपान करून आपल्या गाडीचा तोल जाऊ नये, अपघात होऊ नये किंवा दुसऱ्याच्या जीवाला हानी होऊ नये यासाठी आम्ही तीव्र मोहीम राबवणार आहोत ड्रंकन ड्राईव्हची. म्हणजे जे मद्यपी गाडी चालवतील मद्यपान करून त्यांच्यासाठी ब्रीथ अनालायझरने प्रत्येक पोलीस स्टेशनला उद्यापासूनच दररोज संध्याकाळी आमची मुख्य चौकांमध्ये चेकिंग नाकाबंदी लावण्यात येणार आहे. आणि सगळ्यांनी लक्षात ठेवावं, आपला आनंदाचा बेरंग होऊ नये, आपल्यामुळे आपल्या कुटुंबियांना देखील त्रास होऊ नये, कारण आपल्या जीवाला काही झालं, आपण जर जखमी झालो तर आपले कुटुंबीय काय दुःखी होतात हे आम्ही जवळून बघितलेलं आहे. त्यामुळे आपल्या जीवाची किंमत आम्हाला आहे आणि आपल्यासाठीच आम्ही आवाहन करतो आहोत की कृपया दारू पिऊन वाहन चालवू नका, स्टंटबाजी करू नका आणि याबद्दल कठोर कारवाई करण्यात येईल. 27 पासून 31 पर्यंत आपल्याला कुठलाही अपघात न होता ॲक्सिडेंट फ्री 31 करायचा आहे, जो आपण मागच्या वर्षी चंद्रपूरकरांनी करून दाखवला आणि यावर्षी देखील आम्ही नवीन वर्षाचं स्वागत विदाऊट ॲक्सिडेंट करणार आहोत. हा संकल्प आपण बाळगूयात आणि सर्व एक दिलाने या नववर्षाच्या स्वागताला तयार होऊयात. जय हिंद, जय maharashtra.